गुगू आणि जादूची पिशवी. एके गावात गुगू नावाचा एक छोटासा मुलगा राहत होता. वयाने तो फक्त दहा वर्षांचा होता, पण त्याची उत्सुकता, प्रश्न विचारण्याची सवय आणि साहसाची आवड पाहून मोठ्यांनाही आश्चर्य वाटायचे. गुगू दिवसभर मित्रांसोबत खेळायचा, झाडावर चढायचा, नदीत पोहायला जायचा आणि रात्री आजीकडून गोष्टी ऐकायला बसायचा. गुगूची आई नेहमी म्हणायची, गुगू, अभ्यासाला बस जरा, फक्त खेळून आणि स्वप्न पाहून काही होणार नाही. पण गुगूचा विश्वास होता, मोठी स्वप्न पाहिल्याशिवाय मोठं काही मिळत नाही. गुगूचं गाव हिरव्यागार डोंगरांच्या पायथ्याशी होतं. नदीकाठचा तो प्रदेश इतका सुंदर होता की सकाळच्या वेळेला पक्ष्यांचा किलबिलाट, झाडांवरची हिरवीगार पानं आणि शेतातली सोनसळी पिकं, सगळं गाव एखाद्या चित्रासारखं भासत असे. एका दिवशी गुगू नदीकिनारी खेळत होता. खेळता खेळता त्याच्या नजरेस एक विचित्र चमक दिसली. जवळ जाऊन पाहिलं तर तिथं एक छोटीशी लाल रंगाची पिशवी पडली होती. पिशवी साधी दिसत होती, पण तिच्या कडांवर सोनेरी धाग्याने विणकाम केलेलं होतं. गुगूने ती उचलली. तो विचार करू लागला, ही पिशवी कुणाची असेल? कुणी हरवली असेल का? पण एवढ्या सुंदर पिशवीला कुणी शोधायला का आलं नाही? कुतूहलापोटी त्याने पिशवी उघडली. उघडताच त्यातून सोनसळ प्रकाश बाहेर आला आणि त्याच्यासमोर एक लहानशी दाढीवाली परी उभी राहिली. गुगू, तू मला मुक्त केलंस. या पिशवीत मी कैद झाले होते. आता मी तुला एक वर देणार आहे. गुगू थक्क झाला. वर म्हणजे काय? परी म्हणाली, या जादूच्या पिशवीत तू जे काही मागशील ते मिळेल, पण लक्षात ठेव, ही पिशवी फक्त चांगल्या कामासाठी वापर. गुगू आनंदाने हसला. वा, मग मी या पिशवीने माझ्या गावाला मदत करीन. सुरुवातीला गुगूने पिशवी फक्त खेळण्यासाठी वापरली. त्याने एकदा पिशवीला म्हटलं, मला साखरपाक हवाय. क्षणात पिशवीतून गरमागरम लाडू बाहेर आले. दुसऱ्या दिवशी त्याने विचारलं, मला खेळायला नवीन पतंग हवा. पिशवीतून सुंदर रंगीबेरंगी पतंग बाहेर आला. मित्रांना हे बघून आश्चर्य वाटलं, पण गुगूने रहस्य कुणालाही सांगितलं नाही. हळूहळू त्याला उमगलं की ही पिशवी फक्त त्याच्यासाठी नाही, तर गावासाठी आहे. गुगूच्या गावाला एका मोठ्या समस्येला सामोरा जावं लागतं होतं. गावात पाणी टंचाई होती. उन्हाळ्यात विहिरी कोरड्या पडत आणि लोकांना लांबवरून पाणी आणावं लागे. शेतकरी चिंतेत होते, कारण पिकं वाळत होती. गुगूने ठरवलं, या पिशवीचा उपयोग आता खऱ्या अर्थाने करायची वेळ आली आहे. त्याने पिशवी पाहून मनोमन इच्छा केली, आमच्या गावाला भरपूर पाणी मिळू दे. क्षणात पिशवीतून एक नकाशा बाहेर आला. त्या नकाशात डोंगराच्या पायथ्याशी एक गुप्त झरा दाखवला होता. गुगूने हा नकाशा गावकऱ्यांना दाखवला. सुरुवातीला कुणी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही, पण तो हट्टीपणाने सगळ्यांना घेऊन गेला. खरोखर डोंगराखाली स्वच्छ थंड पाण्याचा झरा होता.
गावकरी आनंदाने ओरडले, "गुगू, तू आमच्या गाव वाचवलंस." गुगूची कीर्ती वाढली, पण गावातला लोभी व्यापारी भाऊसाहेब हे सगळं बघत होता. त्याला वाटलं, ही पिशवी माझ्याकडे आली तर मी खूप श्रीमंत होईन. त्याने गुगूला फसवण्याचा प्लॅन आखला. एका रात्री तो चोरीने गुगूच्या घरात शिरला आणि पिशवी उचलली. पण जशीच त्याने पिशवी उघडली, तशी त्यातून काळा धूर बाहेर आला. परीचा आवाज घुमला, "लोभी माणसा, ही पिशवी फक्त चांगल्या मनासाठी आहे. तुझ्या मन स्वार्थी आहे, म्हणून तुला शिक्षा भोगावी लागेल." भाऊसाहेब घाबरून रडू लागले. दुसऱ्या दिवशी त्यांनी सगळ्यासमोर माफी मागितली आणि गावासाठी काम करण्याचं वचन दिलं. गुगूने पिशवीच्या मदतीने गावात बरीच कामं केली. शाळेला पुस्तकं आणि खेळणी मिळाली. शेतात पाणी पुरवठा सुधारला. आजारी लोकांना औषधं मिळाली. प्रत्येक सणाला सगळे मुलं नवीन कपड्यांत आनंदाने खेळू लागली. हळूहळू गावाच्या रूपडंच बदललं. लोक एकमेकांना मदत करू लागले. एका दिवशी परी पुन्हा गुगूच्या समोर आली. ती म्हणाली, "गुगू, आता तुझ्या काम पूर्ण झालं आहे. पिशवी मला परत दे. पण लक्षात ठेव, खरी जादू पिशवीत नाही, तर तुझ्या मनात आहे. चांगली इच्छा, मेहनत आणि मदत करण्याची तयारी असेल तर प्रत्येक मनुष्य जादूगार ठरतो." गुगूने हसून पिशवी परत दिली. तो दिवसापासून गुगू गावातल्या सगळ्यांचा लाडका झाला. त्याने शिकून घेतलं की स्वप्न मोठी असली पाहिजेत, पण त्यांना पूर्ण करण्यासाठी मेहनत आणि चांगुलपणा आवश्यक आहे. निष्कर्ष: ही गोष्ट मुलांना शिकवते की स्वार्थ न करता इतरांची मदत करणे हीच खरी जादू आहे. लोभामुळे नेहमी संकटं येतात. लहानग्यांची आणि चांगल्या विचारांनी पूर्ण गावा बदलू शकतं.